श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यात सुवासिनींनी या 6 गोष्टी अवश्य कराव्यात, जेणेकरून अखंड सौभाग्य प्राप्ती होते. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौर व्रत, त्याचबरोबर हरितालिकेचं व्रत यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवांची उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतात, तसेच वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार, मंगळागौरीचं व्रत, हरितालिकेचं व्रत यासारखी व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोमन प्रार्थना करतात. असं म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज या 6 गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तर या श्रावण महिन्यात दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी आवर्जून अर्पण करावं, त्यानंतर काहीतरी खावं. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्यानं महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महिलांबरोबरच पुरुषही हे व्रत पाळू शकतात. त्याचबरोबर बांगड्या ह्या महिलांच्या 16 शृंगारांचा एक भाग मानला जातो. श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होते. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला आवर्जून अर्पण करावं, तसंच ते दान करावं. त्यामुळे माता पार्वती ही प्रसन्न होते आणि पतीला दीर्घ आयुष्यासह अखंड सौभाग्य प्राप्त होतं. जसं की 16 शृंगारामध्ये बघा, कुंकू आहे, कंगवा आहे, टिकलीचं पॉकेट आहे, नेलपॉलिश आहे, मेहंदीचा कोन आहे, आरसा आहे. जे काही शक्य असेल ते 16 शृंगाराचं साहित्य जे आहे ते दान करायचं आहे. त्याचबरोबर यातील एक जरी अगदी बांगड्या जरी माता पार्वतीला अर्पण केल्या तरी चालणार आहे. श्रावण महिन्यात मेहंदी लावणं देखील खूप शुभ मानलं जातं. हरितालिकेच्या व्रताला मेहंदीचे विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या श्रावण महिन्यात मेहंदी लावणं देखील खूप शुभ मानलं जातं. महादेवाला भोलेनाथ असंही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणं सोपं आहे. महादेवांचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात.
त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवांचे स्तोत्र गायले पाहिजे. बघा, स्तोत्र आहेत, मंत्र आहे, जेवढा जप करता येईल तेवढा केला पाहिजे. यामुळे महिलांना शिव आणि पार्वती या असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचं वादविवाद, भांडणं, तंटा बघा ती करू नये. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वती
यांचं ध्यान केलं पाहिजे, जप केला पाहिजे. जर जर राग आलाच किंवा भांडणं होण्याची शक्यता वाटली तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आवर्जून जप करा. यामुळे तुमचा राग शांत होईल आणि भांडणं जे आहे ती देखील टळतील. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.